दंडोत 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 नमस्कार नमस्कार नमस्कार. श्री दत्त दत्त शिखरे राज्य तो खरी आदिशक्ती घेऊनी बरी, कामवासना तोडी कल्पना, हे दयानिधे श्रीकृपा घना. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबाप हो, चौथ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना, आज्ञेच्या श्रद्धानच्च आज्ञेच्या श्रद्धानच्च संशयात्मा विनश्यती नायम लोकोस्ति न परो न सुखम संशयात्मना. जो अज्ञानी माणूस आहे, अश्रद्ध आहे आणि अश्रद्ध आहे आणि संशयी आहे, तीन गोष्ट तीन सांगितले लोक. अज्ञानी, आज्ञेच्या श्रद्धानच्च म्हणजे अश्रद्ध, त्याला ज्याची श्रद्धा नाही, आणि अज्ञानी, अश्रद्ध आणि संशयी असे तीन लोक त्याला नायम लोकोस्ती न पुरो, ह्या बी जीवनात सुख मिळत नाही त्याला, आणि परलोकी बी सुख मिळत नाही, आणि इहलोकी बी सुख मिळत नाही, आणि परलोकी बी सुख मिळत नाही, असं श्रीकृष्ण महाराज म्हणले. तर अर्जुनाला उपदेश देताना असं त्यांनी उद्गार काढले. तर मायबाबा, आता हा चौथा अध्याय. पहिल्या पहिल्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज बोललेच नाही. दुसऱ्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजाची एंट्री झाली. तर पहिल्या दुसऱ्या अध्यायामध्ये प्रथम संजय उवाच आहे. तो म्हणतो, संजय म्हणतो, तो धृतराष्ट्राला सांगतो, हे राजन, तम तथा कृपया विष्ट मश्रुपूर्णा कुलेक्षणम विषिदंतमिदं वाक्य मोवाचं मधुसूदन. तर त्या ते म्हणतात त्या आसू भरलेल्या माणस अर्जुनाला श्रीकृष्ण महाराज म्हणाले. काय म्हणाले? ते म्हणले, आसोच्या ननु स्वच्छस्त्वम प्रज्ञावादांचे भाष्यसे गतासु न गतासूंचे नानु सोचिंती पंडिता. ते म्हणले अर्जुना, ते म्हणले अर्जुना कुतस्त्वा कस्मल बीत, अरे अर्जुना तू तुला हा कुतस्त्वा कस्मल मिदम ईशमे समुपस्थितम अनारे जुष्टम स्वर्गे मकीर्तिकरम अर्जुन. तुला हा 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 सं हा तुला कस काय आला हा भांड, तुला असं अज्ञ क अज्ञान कसं काय आलं?
कुतस्त्वा कस्मल मिदम विषमे, अशा योग्य टायमाला तुला हे अज्ञान कसं काय आलं? कुतस्त्वा कस्मल इदम विषमे संपस्तम अनारे म्हणजे चांगल्या माणसाला न शोभणारं, जुष्टम स्वर्गे स्वर्ग प्राप्ती न करून देणारं, मग जुष्टम स्वर्गे मग कीर्ती अकीर्ती करणारं, एवढ्या गोष्टी सांगितल्या. ते म्हणले ते म्हणले अर्जुना कुतस्त्वा कस्मल मिदम म्हणजे अज्ञान विषमे समुपस्थितम अशा यो अशा वेळी चांगल्या वेळी कुतस्त्वा कस्मल मिदम विषमे समुपस्थितम अनारे दुष्टम स्वर्गे मग कीर्ती कनम अर्जुन. तुला ह्या अशा वेळी अपकीर्ती करणारं, स्वर्गप्राप्ती न करून देणारं आणि दुष्टम अनारे म्हणजे चांगल्या माणसाला न शोभणारं असं हे अज्ञान तुला कसं काय आलं? आणि अर्जुना तू काय कर, क्लेब्य मास्म गम पार्थ नाही तर तो पद्धते सुहृदम हृदय दौर्बल्यम त्यक्तो तिष्ठ परंतप. आणि तू काय कर अर्जुना, हे तुला जे अज्ञान आलंय ना हे सोडून दे, तुझा हा शेंड नपुसकपणा सोडून दे. गीतेमध्ये एकदाच असं शिवी शिवी दिली श्रीकृष्ण महाराजांना अर्जुनाला, क्लेबेम नपुसक म्हणले त्याला ते. क्लेबे मास्म गम पार्थ नाही तर तो मध्ये शुद्धम हृदय दौर्बल्यम त्यक्तो तिष्ठ परंतप. आणि मग अर्जुन बोलायला सुरुवात करतो. तर अर्जुन म्हणतो देवा तुमचं बरोबर आहे हो, पण मला सांगा देवा कस कुत म्हणजे कथम भीष्म माम संख्ये द्रोणच्या मधुसूदन ईश्वबी प्रतियशामी पुजारावरी सुदन. मग मला सांगा मी कसं, मला सांगा देवा की मी कसं त्या भीष्माचार्यावर द्रोणाचार्याला मा बाण मारू? कथम भीष्म माम संख्ये द्रोणाच्या मधुसूदन इसुबी प्रतियशामी, मी म्हणजे बाणाचा हल्ला द्यायच्या कसा करू? पूजा राहा पूजा राहा, मला पूजनीय आहेत ते, मलाच नाही सगळ्यालाच पूजनीय आहेत, पूजा राहावरी सुधन. आणि मला सांगा देवा, गुरु नहत्वा ही महानुभावा श्रेय भोगतू मग की. अरे त्या गुरुची हत्या करण्यापेक्षा मग म्हणजे भिक्षा मागून खाल्लेलं बरं देवा. गुरु हत्वा ही महानुभावान श्रेय भोक्तुम भक्ष्यमपि लोके हत्वार्थ कामास्तु गुरु निहैव भुंजीय भोजान भोगान रुधिर प्रतिज्ञान. आणि रक्तरंजित राज्य त्या कशाला भोगू मी? एवढ्या मोठ्या माणसाला मारून रक्तरंजित राज्य मी कशाला भोजू? याने महत्वानं जी जी विषयामास ते वस्थिता प्रामुख्ये धार्तराष्ट्र. कार्पण्य दोषो पत स्वभाव पृच्छामि त्वाम धर्मसमूढ चेता. मला असं माझ्या दोष आला, कार्पण्य दोष आला माझ्यात, आणि त्या कार्पण्य दोषामुळं मला काही समजणं देवा. आणि मग तुम्ही मी नाही का शिष्य असते माझी शादी मामताम प्रपन्नम, मी तुमचा शिष्य आहे आणि मला योग्य तो उपदेश करा.
पहिल्या पहिल्या वेळेस श्रीकृष्ण महाराज बोलले तर ते त्रयस्थ म्हणून बोलले. त्रयस्थ बाबा, त्रयस्थ माणूस कसा बोलतो, कस असं काऊन करेल तू असं म्हणतो तो, आपण म्हणतो त्याला असं नको करू. पण ज्यावेळेस ते म्हणते नाही नाही तू माझा भाऊ आहे मोठा आणि मग मी काय करू सांग मला, मग मात्र तुम्ही त्याला सांगता की हे तुझं अधिकारवाणीनं सांगता. मग आता अधिकारवाणी आली श्रीकृष्ण महाराजाकड, ते म्हणता, तो म्हणतो की मला शिष्यस्ते हमच्याधी मामताम प्रपन्नम असं. आणि आता ह्या दोघांचं भाषण झालं, श्रीकृष्ण महाराजाचं आणि अर्जुनाचं. आता हे भाषण इथंच संपलं. आणि मग याला याच्यावर संजय धृतराष्ट्राला सांगतो. काय सांगतो? यो मुक्त ऋषिकेशम गुडा केशे परंतप न यौष्य इति गोविंद मुक्त तुष्टीम बबुआ. आणि हे राजन, असं मी असं श्रीकृष्ण महाराज त्याला बोलले आणि तो त्या श्रीकृष्ण महाराजाला बोलला आणि तो आता गपचूप राहिला आणि ते आणि मुक्त तुष्टीम बबुआ आणि तो युद्ध करीत नाही म्हणला आणि गपचूप राहिला. आणि तमवाचं ऋषिकेश. आणि मग काय झालं राजन, मग श्रीकृष्ण महाराज म्हणले, आता श्रीकृष्ण महाराजानं सुरू केलं बरं शस्त्र उपशिलं आता. आणि मग त्या आणि मग श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना तमुवाचं ऋषिकेश. तो संजय सा सांगतो श्रीकृष्ण महाराज त्याला काय म्हणाले आणि काय म्हणले, काय म्हणले मग श्रीकृष्ण महाराज? अरे ते म्हणले अर्जुना कथम अशोच अनन्व शोचस्तम प्रज्ञावादांचे भाष्य. अरे गध्या म्हणले तुला ज्या गोष्टीचा विचार करायचा त्याचा करत नाहीस आणि ज्याचा विचार करायचा त्याचा करत नाहीस आणि ज्याचा विचार करायचा नाही त्याचा विचार करतोस, काय माणूस आहेस तू? असं श्रीकृष्ण महाराज त्याला दरडावून बोलले. आणि गतासून गतासूनच्या नानु सोचेंती पंडिता. हे हे सगळं संभाषण तो धृतराष्ट्राला सांगायला आहे. तो कोण? तो संजय. आणि मग ते म्हणले अर्जुना अरे असं येड्यावानी काय करतो, न ते विवाहम जातो नासम न तो नेम्या जनाधिपा. अरे तू नव्हतास मी नव्हतो, हे जनाधिप नव्हते, असं कधी झालंय का? तसं नाही होत ना अर्जुना. हे आपण सगळेच असतो ह्या पृथ्वीवर, मी कधी असतो नाही तर नसतो, परंतु तू नेहमीच इथं असतोस, हे सगळे जनाधिप इथं असतात. न ते वाहम जातो नासम न तो नेने जनाधिपा न चैव न भविष्याम सर्व वय मत परम. आणि पुन्हा तू राहणार नाहीस मी राहणार नाही असं नाही, हे जनाधिप राहणार सगळेच राहणार आहेत आपण इथं. जोपर्यंत मोक्ष मिळत नाही तोपर्यंत आपण ह्या संसारामध्येच भरकट भरकटत फिरणार फिरणार राहणार आहेत. आणि ते म्हणले मग अर्जुना देहिनोस्मिन्नता देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्ती धीरस्तत्र न मुह्यती. अर्जुना म्हणजे याच्या आपल्या देहाच्या तीन अवस्था होत असतात, कौमारम यौवनम जरा, कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्ती धीरस्तत्र. त्याला पाहून त्या त्याला पाहून रडायचं असते का अर्जुना? नाही. हे मग अर्जुना हे बघ, मात्रा स्पर्शा सुकवतेय शीतोष्ण सुखदुःखदा आगमा पायनो नित्या तान स्थितीशे भारत. आणि हे थंड उष्ण गरम हे जे आपल्याला इंद्रियानं होता, इंद्रियाला इंद्रियाच्या संयोगानं आपल्याला जे दुःख होते ते आपण सहन करायला पाहिजे. हे इंद्रिय ऊन हे गरम आहे, ऊन आलं तर आपल्याला ऊन लागत आहे, थंडी आली तर थंडी वाजती, पण हे सगळं आपण स सहन करायला पाहिजे. आणि अर्जुना यमही नव्हे ते पुरुष पुरुष अरे पुरुषामध्ये विद्वान चांगले असलेल्या माणसा तू आता नाही का व्यथे व्यथित होऊ नको. आणि सुख दुःख समय सब दुःख सुख धीर सो मृतत्व आहे कल्पते. आणि सुख दुःख समान मानणारा जो माणूस असतो ना तो अमृतच तत्वाला जातो, असं श्रीकृष्ण महाराज त्याला सांगतात. आणि अर्जुनाला म्हणतात, अर्जुना आणि तीन माणसं तीन माणसाची विनस्थिती होती बरं. कोण्या तीन माणसाची कोण्या विनस्थिती होती? ते म्हणले आज्ञेच्या श्रद्धानाचे, जे अज्ञानी आहे. आता तो हे अज्ञानच नाही का, तुला हा मोह आला नाही म्हणजे अज्ञानच आलं नाही का अर्जुना? तर हे अज्ञान सोडून दे अर्जुना. हां, मग अर्ध्या अज्ञानी माणसाचं, संशयी माणसाचं आणि अश्रद्ध माणसाचं, हे तीन माणसं विनस त्याची विनस्थिती होत असते. मग तू जर तू जर अज्ञान आणायलाच ज्ञानी असून जर तू अज्ञान पुढं आणत असेल अर्जुना तर तुझी विनस्थिती ठरलेली आहे. माणूस कधीही माणूस अश्रद्ध नसायला पाहिजे, पण श्रद्धा पाहिजे आपली. आपली श्रद्धा धर्मावर पाहिजे, आपली श्रद्धा देशावर पाहिजे, आपली श्रद्धा गुरुवर पाहिजे, आपली श्रद्धा आपल्या आईवडिलावर पाहिजे. आपली श्रद्धाच नाही तर मग आपली विनस्थिती ठरलेली आहे, आपल्याला ज्ञानच नाही. माणसं माय हो, आपण इथं आता ह्या प्रपंचात आलेलो आहोत आणि आपल्याला ज्ञानच नाही काही, मग इथं कशाला आलोत, काय आलोत? आणि ह्या बुद्धीचा आपण उपयोग घेत नाहीत. श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना बुद्धियुक्तो जे हाती आहे उभे सुकृत दुष्कृते आणि तस्मात देवाय जसो योग कर्म सुकौशल्यम. मग ते बुद्धीनं काम काम घेणं, तो बुद्धीनं कामच घेत नाही. आणि मग माय बाबा आपण बी आपली बुद्धी प्रत्येक आपण ज्यावेळेस संसारात वावरत असतो त्यावेळेस आपण आपली बुद्धी गहाण ठेवून काम करत असतो. आ आपण अश्रद्धा आहोत, श्रद्धा नाही आपली कोणावर. मग ज्या माणसाची श्रद्धा नाही, सगळ्याची श्रद्धा स सगळे श्रद्धावान नसतात असं नाही, पण बरेच लोक अश्रद्धा असतात, श्रद्धाच नाही त्याची. मग देशावर श्रद्धा नाही. अहो मला सांगा, आपल्या पूर्वजांनं हे जे स्वातंत्र्य मिळेल आहे तर म्हणजे फासावर गेले आपले लोक पूर्वज, आणि मग त्या पूर्वजांना मग हे स्वातंत्र्य मिळवलं आहे तर आपली श्रद्धा त्याच्या पायी पाहिजे आणि त्यानं हे स्वातंत्र्य आपल्याला मिळवून दिलं आहे, तर मग इथं आपण काही बी वाईट गोष्टी करायला नाही पाहिजे, अज्ञानानं काही करायला नाही पाहिजे. आणि मग आपल्याला जर अज्ञान नाही, अज्ञानी येत आपण, आपल्याला जर परमेश्वराचं ज्ञान नाही, आपल्याला जीव कसा आहे हे ज्ञान नाही, आपल्याला प्रपंचात राहून प्रपंचाचं ज्ञान नाही, आपण संत संगतीत जात नाहीत, संतावर आपला श्रद्धा नाही, तर मग आपली विनशती ठरलेली आहे बाबा. संशय आणि संशय नेहमी नेहमी घेतो ना माणूस तर त्याची विनशती ठरलेली आहे. माझ्या बाबा मी जेव्हा नोकरीत होतो ना, नोकरीत असताना मला एक साहेब होता, त्याचं नाव काय होतं, बहीर नाव होतं त्याचं. पण मग त्या आता मी थोडा वयस्कर होतो, पण तो नवीन म्हणजे M P S C pass होऊन आला होता आणि त्याचं नवीन लग्न झालं होतं आणि तो त्या माई बाईवर ताईवर त्या नेहमी संशय घ्यायचा, संशय. आणि तो तिला आहे ना त्यावेळेस काही संडास वगैरे नव्हते, पण त्या बाईला तो घरी जाऊस तर ती बाई बाहेरून कुलूप लावून यायचा तो, आणि ती बाई मधात मरायची म्हणजे. आणि मग शेवटी ती बाई बी बाईनं जाळून घेतलं आणि यानं बी आत्महत्या केली. मग आज जो संशयात्म माणूस आहे ना तो त्याची विनस्थिती होतच असते. आपल्याला संशय परमेश्वर आहे की नाही जगामध्ये? अरे आहे ना बाबा, मग उगच चालतंय का? जे विमानवरून चालतंय ते त्या विमानात ते कोणतरी माणूस आहे चालवायला तरच चालतंय का नाही? नाही तर कसं चालन ते विमान? पण नाही, आपला आपला भरोसा नाही त्याच्यात विमानात माणूस आहे का नाही. आपला जगात जगाच्या मालकावर भरोसा नाही आहे. जग चालतंय कोणावर, कोणतरी त्याचा चालक असेल का नाही, पण त्या चालकावर भरोसा नाही. आणि तो एक ऋषी होऊन गेला, तर त्या ऋषीनं तर सगळे लोक बरेच लोक बिघडिले. त्याचं नाव काय होतं बाबा? तर ते ते म्हणलं हे काय सगळं खोटं आहे, म्हणलं हे सगळं खोटं आहे, धर्म खोटे आहेत, देव खोटा आहे, काही नाही म्हणे. एकदा इथं याचं आणि जन्माला पुन्हा काय होतं आहे काय नाही हे आपल्याला माहीत नाही. पण नाही, पण आपले तत्व येथे लोक होऊन गेले. अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी आपल्या हिंदू धर्मात होऊन गेले. तर त्या अठ्ठ्याऐंशी हजार ऋषीनं एकच मत होतं द्यायचं, आणि ते आपल्याला त्यानं सांगितलं की परमेश्वर कसा आहे हे सगळं सांगितलं, कसं वागायचं कसं चालायचं. राम आले, राम आपल्याला सद्वर्तन सांगून गेले. राम नाव एका सावत्र आईच्या म्हणण्यावर म्हणण्यावर त्यानं वनवास स्वीकारला का नाही? मग जर त्याची श्रद्धा होती ना आईवर, मग श्रद्धाच नसती तर तो तो गेलाच नसता. ते तो बघा तुम्ही, आपला जो औरंगजेब होता त्या त्याला तो काय शुभाशुभ मानितच नव्हता. त्यानं त्याची जे दारा नावाचा भाऊ होता, इतका विद्वान होता तो दारा, आणि ती पुन्हा तीन भाऊ होते आणि ते सगळे त्यानं मारून टाकले.
आणि राजावर बसला. आणि शेवटी तो शहाजहानला देखील क कैदेत टाकलं त्यानं, बापाला देखील. मग असे जे अश्रद्ध धाना अश्रद्ध पुरुष असतात, श्रद्धाहीन, वडिलावर श्रद्धा नाही, मोठा भाऊ आहे त्याच्यावर श्रद्धा नाही. अहो लक्ष्मण होता रामाचा भाऊ, त्या रामाचा भाऊ लक्ष्मण चौदा वर्षे उपाशी राहिला मायबाप भाऊ. श्रद्धा होती त्याच्या भावावर, श्रद्धा होती त्यानं, श्रद्धा चौदा वर्षे रामाची सेवा केली. आणि रामानं त्याला कधीच विचारलं नाही की तू वनात जातो, आम्हाला कंदमुळं आणून देतो, तू खातो का नाही. मग रामाला माहीत होतं, पण रामानं हटकून नाही सांगितलं. आणि मग तितकी त्यानं त्रास सहन केला का नाही, चौदा वर्षे उपाशी राहण्या राहिला. मग असं श्रद्धा पाहिजे, श्रद्धा नाही तर काही कामाचं नाही. आपली देवावर श्रद्धा नाही, आपली अहो राम रावणाची श्रद्धा महादेवावर होती, परशुरामाची श्रद्धा महादेवावर होती. मग ते त्याच्या त्या महादेवाची भक्ती करत असत ते, आणि महादेवाच्या म्हणण्याप्रमाणे वागत असत ना ते. अहो आपली श्रद्धा आपल्या गुरु गुरुवर्यावर पाहिजे, आपल्या साधू संतावर पाहिजे. आपली जर साधू संतावर श्रद्धाच नाही तर मग आपलं भलं कसं होईल? मग आपण नैतिकतेनं चालणार कसं? आपली नैतिकता आता मग जाऊ दे ना, काय भाऊन काय बहीण. आणि का काही लोक नाही का मग बहिणीसंग चुलत बहिणीसंग लग्न करणारे आहेत जगात लोक. आणि मग अशा लोक त्याला नैतिकता माहीतच नाही. अरे नैतिकता आहे बाबा ती, त्या नैतिकतेवर भरोसा ठेवायला पाहिजे. राम का राम आले, रामानं आपल्याला नैतिकता शिकवली. अहो ते कौशल्य मातेपेक्षा कैकेयीवर जास्त प्रेम करायची ते. मग असं ती नैतिकता आपण पाळायला पाहिजे. पण जी नैतिकता रामानं जी नैतिकता शिकवली, नैतिकतेचे धडे, आणि मग राम गेल्यानंतर श्रीकृष्ण महाराज आले द्वापार युगात. राम हा त्रेतायुगातले होते आणि त्र द्वापार युगात रा श्रीकृष्ण महाराज आले. आणि रामानं जे धडे घालून दिले होते, रामानं जे नियम घालून दिले होते, ते नियम ज्यानं तोडले त्याला ठार मारण्याचं काम श्रीकृष्ण महाराजांनी केलं. श्रीकृष्ण महाराजानं कोणाला मारलं? जरासंधाला मारलं, कंसाला. कंसानं त्याच्या बापाला ज्याला टाकलं होतं राजा झाला होता. जरासंध बी तसाच होता. आणि हे सगळे म्हणजे जेवढे जेवढे लोक म्हणजे ज्याने ज्याने नीतिमत्ता बाळगली नाही, नीतिमत्ता सोडून वागले, अशाला ठार मारण्याचं काम श्रीकृष्ण महाराजांनी केलं. माय बाबा म्हणून मग आपले श्रद्धा पाहिजे, सा साधू संतावर श्रद्धा पाहिजे, आपली म्हणजे देवावर श्रद्धा पाहिजे, आईवडिलावर श्रद्धा पाहिजे, आपल्या मोठ्या भावावर श्रद्धा पाहिजे. नाही तर मग ईदभर शेतासाठी धुऱ्यासाठी आपण एकमेकाला मारत गेलो तर मग ही काय श्रद्धा आहे का? आणि त्याच्यातून ती श्रद्धा न ठेवता जर तुम्ही एका इतभर धुऱ्यासाठी एकमेकाचे खून करत असताल तर तुम्हाला सुख कशी मिळेल? मग इहलोकी बी सुख नाही आणि परलोकी बी सुख नाही, कुठून मिळेल? मग जे अश्रद्ध माणूस आहेत ना ते त्याच्यामुळे श्रीकृष्ण महाराज म्हणले अर्जुना, आज्ञेच्या जे अज्ञानी माणूस आहे, श्रद्धानाचे ज्याला श्रद्धा नाही कोणावर आणि संशयी आहे, ते लोकांची विनस्थिती होत असते. अश्रद्धाना पुरुषा अश्रद्धाना अश्रद्धा आज्ञेच्या श्रद्धानाच्या संशयात्मा विनस्थिती आणि नायम लोकोस्ती न पुरो न सुखम संशयात्मा. त्याला ह्या बी याच्यात सुख नाही आणि परत्र बी सुख नाही. आता बी ह्या बी आता जी सृष्टी आहे ह्या सृष्टीत म्हणजे मृत्यूलोकात बी सुख नाही त्याला आणि स्वर्गात बी सुख नाही आणि कुठंच सुख नाही. त्याला धमाम गतीला जावं लागते. श्रीकृष्ण महाराज म्हणले मी तशा लोकांना धमाम गतीला पाठवतो ज्या अश्रद्धा आहेत, अज्ञानी आहेत आणि म्हणजे संशय आहे, अशा लोकांना धमाम गतीला पाठवतो. माय बाबो, धमाम गतीला जाऊ नका आणि श्रद्धा ठेवा, म्हणजे परमेश्वरावर श्रद्धा ठेवा, भद गुरुजनावर श्रद्धा ठेवा, आईबापावर श्रद्धा ठेवा, भावावर श्रद्धा ठेवा आणि देशावर श्रद्धा ठेवा आणि अज्ञान सोडून द्या. काहीतरी ज्ञानी व्हा, ज्ञानी, आणि संशय धरू नका. संशय कामाचा नाही, संशयात्मा विनस्थिती आणि नायम लोकोस्ती न पुरो न सुखम संशयात्मना. असं आहे मायबापो. तर हे गीतेचं ज्ञान आहे. तर एकेका एकेका श्लोकावर आपण अर्धा वीसच मिनटं आपल्याला वेळ दिलेला आहे यूट्यूबवाल्यांना, पण आपण त्याच्यावर दीड तास बी बोललं तरी बी ते संपत नाही. असं हे ज्ञान गीतेचं ज्ञान आहे. ते म्हणजे अव्यय ज्ञान आहे, अव्यय अव्ययी आहे. आणि पुन्हा कसं म्हणजे त्याला नव नि नवनिधी निधी निधिरूप आहे, म्हणजे ते कधीही न संपणार आहे. पाच हजार वर्षे झालं अनेक लोकांनी त्याच्यात डुबक्या मारल्या गीतेच्या ज्ञानामध्ये, पण कोणालाही त्या गीतेच्या ज्ञानाचा थव लागलेला नाही अजून. त्या तसा आपल्याला काय लागणार आहे, परंतु किती लोक आले आणि ह्या तत्वज्ञानामध्ये त्यानं डुबक्या मारल्या, परंतु त्याला ते काही थव लागला नाही. मायबाप, हे अगाध ज्ञान आहे आणि यातलं काही जरी आपल्याला ज्ञान मिळालं तर आपलं भलं निश्चितच होणार आहे. कारण एक संत काय म्हणतात, नामदेव, ते म्हणतात एकची तो श्लोक वाचले नेमे अंती परमधाम प्राप्त होय. ते म्हणले गीता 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 संपूर्ण वाचिता तयाची अर्था पार नाही, आणि एकचित श्लोक नि वाचले नेमे अंती द परमधाम प्राप्त होय. मग शेवटी त्या माणसाला श्रद्धा ठेवून जर वाचली तर माणसाला म्हणजे काय होतं आहे, परमधाम प्राप्त होते, परमेश्वराचं धाम प्राप्त होते. मायबापो, गीता वाचा, गीतेचा अर्थ समजून घ्या आणि आपलं भलं करून घ्या अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि मायबापो, आठ वाजता तुम्हाला पुन्हा भेटण्याचं वचन देतो. परंतु तुम्ही एक काम करा की आपल्या ह्या देवल ग्रुपला सबस्क्राईब करा, कारण आपल्याला हजार सबस्क्रायबर पाहिजे आणि आपल्याला ही गीतेचं ज्ञान अटके पलीकडण्याचं आहे. जसं आपल्या शिवाजीराजानं अटके पलीकड आपला प्रदेश नेला होता, तसं आपल्याला गीतेचं ज्ञान अटके पलीकडण्याचं आहे. त्यामुळं तुमची सहायता जरूरच पाहिजे, मला सहायता द्याल अशी अपेक्षा करीतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.